रामकृष्ण हरी मंडळी, वारकरी संप्रदायातील नामांकित कीर्तनकारांची कीर्तन ऐकण्यासाठी आत्ताच आपल्या संतश्रेष्ठ या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.
सदा माझे डोळे जडो तुझी मूर्ती, रखुमाईचा पती सोयर्या, गोड तुझे रूप गोड तुझे नाम, ते मज प्रेम सर्व काळ. भगवंताचं रूप कसं आहे? चांगले नाम गोमटे रूप, निवृत्ती डोळे हारती ताप, विठ्ठल विठ्ठल जप प्रगट स्वल्प अतिसार. भगवंताचं रूप हे सार आहे, मधुर आहे, गोड आहे. मग तो तुकोबाराय सांगतात रूप भक्ता करता, धर्मा करता, राजा करता. तुकोबाराचे कीर्तन चालू होतं शिवमोगाला. छत्रपती शिवाजी महाराजांची विजापूरच्या आदिलशहाशी नेहमी भांडणे व्हायची. जगद्गुरु संत तुकोबाचं कीर्तन आहे ही बातमी छत्रपती शिवाजी महाराजांच्या कानावर गेल्याबरोबर राजाने ठरवलं, आजची संधी बरी आहे, तुकोबारायांचं कीर्तन श्रवण केलं पाहिजे, महात्म्यांचं दर्शन घेतलं पाहिजे, ही आस निर्माण झाली. आणि छत्रपती शिवाजी महाराज तुकोबाराच्या कीर्तनामध्ये येऊन समोर बसले. एक सरदार आहे सोबत. तुकोबाराय मधुर अमृत रसाळ ओजस्वी वाणीनं संबंध भाविक भक्तांना भगवंताच्या भक्तीचा ब्रह्मरस काढा देऊन मंत्रमुग्ध करण्याचं काम तुकोबाराय करत होते. तल्लीन होऊन छत्रपती शिवाजी राजे तुकोबारायाचे कीर्तन श्रवण करत होते. ही बातमी विजापूरच्या आदिलशहाला कळली. छत्रपती शिवाजी महाराज जगद्गुरु संत तुकोबाचे कीर्तन श्रवण करण्यात बसलेले आहेत ही बातमी कळल्याबरोबर विजापूरच्या आदिलशहाने 150-200 सैनिक घेऊन घोडदौड करत देवळाला वेढा घातला. बरी आहे संधी, शिवाजी महाराजाला पकडायचं, कैद्य करायचं आणि ठार मारायचं. एवढं सोपं आहे का शिवाजी महाराजाला पकडायचं, ठार मारायचं? देवळाला वेढा, कीर्तन चालू आहे. छत्रपती शिवाजी महाराज समोर बसले. तुकोबाराय मधुर अमृत रसाळ डोळे मिटून कीर्तन सांगत असताना कीर्तनामध्ये कुजबूज चोल झाली. छत्रपती शिवाजी महाराजांच्या जीवाला धोका आहे, उठवा, लपवा, वाचवा. एका सुंदर वक्ताने तुकोबाराच्या कानामध्ये सांगितलं, महाराज शिवाजी महाराजाला उठवलं पाहिजे, लपवलं पाहिजे, वाचवलं पाहिजे, जीवाला धोका आहे. देवळाला वेढा घातले म्हणजे हजारो लोकांचा घोडदौड करत देवळाला वेढा आहे, उठवलं पाहिजे आता शिवाजी महाराजांना.
ऐकलं तुकोबारायांनी सांगितलं, उभ्या कीर्तनामध्ये कोणी उठून जाता कामा नये. माझ्या छत्रपती शिवाजी महाराजांचं रक्षण करण्याचं काम अखिल कांड भवानी भगवान परमात्मा पांडुरंग करेल. आणि तुकोबारायाने कीर्तनामधून धावा केला. करी ऐशी धावा धावी, चित्त लागे चरणापे, मग तो माझा मायबाप घेईल ताप हेरोनी. पांडुरंगा, माझ्या छत्रपती शिवाजी महाराजांचं रक्षण करण्याचं काम तुझ्या जबाबदारी आहे. आता कुठलं रूप, कुठला वेश, कुठला अवतार तुझ्या हातामध्ये आहे देवा. माझ्या भक्तांची लाज राखली पाहिजे. उभ्या कीर्तनामधून तुकोबाने धावा केला, भगवान परमात्मा पांडुरंगाला धावा केल्याबरोबर छत्रपती शिवाजी महाराजाकरता भगवान परमात्मा पांडुरंगाने रूप घेतलं. महाराज कोणतं रूप घेतलं? अहो छत्रपती शिवाजी महाराजांचंच रूप घेतलं. किती रूप घेतली? जेवढी माणसं कीर्तन आली होती तेवढी रूप घेतली देवानी, तेवढी रूप घेतली. कीर्तन झाल्याबरोबर विजयपूरचे आदिलशहा येऊन मध्ये पाहतो, जिकडं पाहावं तिकडं शिवाजी महाराज, जिकडं पाहावं तिकडं प्रत्येकाकडे शिवाजी महाराजच. जेन भेटेल तेव्हा छत्रपती शिवाजी महाराज. म्हणून कीर्तन करमणूक म्हणून नाही, जेथे कीर्तनाची जागा तेथे पांडुरंग उभा. देव कुठल्या रूपामध्ये, कुठल्या वेशामध्ये, कुठल्या अवतारामध्ये, जन्म आणि अवतारामध्ये अंतर आहे. जन्म हे पूर्वक्रमाधीन आणि अवतार हे स्वतंत्र स्वच्छमय आहे. रूपी जडले लोचन. आता सगळ्यात सुंदर स्त्री कोणी होती? कान्होपात्रेचं उदाहरण घ्या. पंढरपूरला निघाली. बिदरच्या बादशाहांनी पाहिलं, म्हणलं जगात सुंदर स्त्री आहे. मागणी केली. कुठे गेली कान्होपात्रा? पंढरपूरला आली दिंडीमध्ये. होतो नामाचा गजर, दिंड्या पताकाची भार. सुंदर स्त्री आहे. बादशाहांनी पाहिलं, पाहिल्याबरोबर काय रूप आहे का कान्होपात्रीचं? रूपाला भुलला बादशाह. प्रधान सेवक पाठवलं पंढरपूरला आणि कान्होपात्रा महाद्वारामधून भगवान परमात्मा पांडुरंगाचं दर्शन घेण्याकरता निघाल्याबरोबर अडवलं कान्होपात्रेला सेवकाने. बादशाने आम्हाला पाठवलं मागणी करण्याकरता, आम्ही घेऊन जाण्याकरता आलो. ओळखली कान्होपात्रा. आता माझ्या देहाची विक्री झाल्याशिवाय राहणार नाही. मी आलोच, मी पांडुरंगाचं दर्शन घेऊन मी आलेच, तुम्ही इथेच थांबा, मग नक्की येईन मी इथे.
विश्वास ठेवला त्या सेवकाने, तिथेच थांबले सेवक. आणि कान्होपात्रा गाभाऱ्यामध्ये भगवान परमात्मा पांडुरंगाजवळ येऊन जड अंतकरण दुःख भरीत, पांडुरंग माझी लाज आता, लाज भय शंका दुराविला मान, न कळी साधन या परती. माझी लाज देवा पांडुरंगा तुमच्या हातामध्ये आहे. माझ्या करता सेवक सेवक उभा टाकले, माझी आबरू माझ्या देहाची विक्री झाल्याशिवाय राहणार नाही देवा. धावा भावनेतून केल्याबरोबर भगवान परमात्मा पांडुरंगाने कान्होपात्राचे चित्त हरण केलं महाराज. देह कोलमडून पडला आणि गाभाऱ्यामधली जी मंडळी होती ती बडवी मंडळी म्हणतात, अरे कोण आहे महिला आहे, कोण आहे, कोण आहे, कोण आहे? आज आपण पंढरीला गेल्यानंतर दर्शनाच्या रांगेमधून वरी उतरत असताना जी मोठ्या साखळीमध्ये ती वृक्ष आहे आज, तिथे कान्होपात्राची मूर्ती, त्याला तरटीचं झाड असं म्हणतात, तरटीचं झाड असं म्हणतात महाराज. कान्होपात्राच्या देह गेल्या ठिकाण आहे ते. बिदरच्या बादशाह कान्होपात्राच्या रूपाला बोलले महाराज. रूप रूपी जडले लोचन. जगात आणखी सुंदर स्त्री होती ती म्हणजे लक्ष्मी, सगळ्यात सुंदर, समुद्रामधलं पहिलं रत्न लक्ष्मी. लक्ष्मीच्या मनावर पती निवडायचा होता महाराज. आता तेच काळ आहे सध्या. मुलाच्या मनावर मुलगी नाही, आता मुलीच्या मनावर मुलगा आहे. लक्ष्मीच्या मनावर पती निवडायचा होता. सगळ्या देवाला वाटलं लक्ष्मी माझीच बायको व्हावं, लक्ष्मी माझीच बायको व्हावं. लक्ष्मी ज्या देवाच्या गळ्यामध्ये हार घालल तो देव त्या लक्ष्मीचा पती होणार. सगळे देव रांगेत थांबले, देवाची लाईन लागली असले. पहिला नंबर महादेवाचा, ब्रह्मदेव, सगळे देव थांबले. आणि लक्ष्मी माता आई साहेबांनी हार घेतला हातात. लक्ष्मीचं रूप पाहिल्यावर लक्ष्मीचं रूप तेज जगात सुंदर, समुद्रामधून प्रकट झालेली कन्या होती लक्ष्मी. हार घेऊन लक्ष्मी थांबली, देवाची रांग आहे. पहिल्यांदा महादेव, महादेवाला पाहिलं लक्ष्मीनं. घरात टीव्ही नाही म्हणले, कलर टीव्ही नाही म्हणले, हे काही कामाचं नाही. दुसरा नंबर ब्रह्मदेवाचा. लक्ष्मी म्हणले म्हातारा आहे म्हणले, हे बी काही कामाचं नाही. देवाची रांग लागली. देव काय देव तर रामभाऊ बन मुंड्या घातलेल्या पण नारायण देव देवाच्या रांगे व्यतिरिक्त बाहेर थांबले होते देव, नारायण देव. अहो तेवढ्या देवाची रांग लक्ष्मीने डावलली आणि देवाच्या रांगे व्यतिरिक्त जे नारायण देव बाजूला थांबले ते त्या नारायण देवाच्या गळ्यामध्ये लक्ष्मीने हार घातला.
देवानी तोंड बारीक केले. नारायण देव म्हणतात, लक्ष्मी तू मला पसंत केलीस, माझ्या गळ्यामध्ये हार घातलीस, मान्य आहे, पण तू मला पसंत नाहीस. आता तू मला पसंत केलीस पण तू मला पसंत नाहीस. लक्ष्मी म्हणते, नारायण देवा, एवढ्या देवाची रांग डावलून मी तुमच्या गळ्यामध्ये हार घातला, आता तुम्ही माझा स्वीकार करा. नारायण देव म्हणतात, स्वीकार करतो, पण पत्नी म्हणून नाही, बायको म्हणून नाही, पायाची दाशी म्हणून स्वीकार कर. पाय लक्ष्मीच्या हाती, पाय लक्ष्मीच्या हाती,
पाय लक्ष्मीच्या हाती, पाय लक्ष्मीच्या हाती, दिसे यावे काकुलते, दिसे यावे काकुलते, वेगी आणावा तो हाती, वेगी आणावा तो हाती.
काकुलते.
पायाची दाशी म्हणून राव, पाय लक्ष्मीच्या हाती म्हणून येतो का कुलती, वेगी अनावा तो हरी मज दिना ते उद्धरी. गरुडाची पायी ठेवी वेळोवेळा डोई. बरं, पायाची दाशी म्हणून राहावं लागतं. ठीक आहे, पायाची दाशी म्हणून पण स्वीकार करा. बरं का? जगात सुंदर स्त्री रूप रूप रूपी जडिली लोचन. आम्ही पंढरीला वारीला गेल्यानंतर 7 तास, 8 तास, 9 तास, 10 तास, 12 तास रात्र जरी गेली आम्हाला थकवा येत नाही, शीण येत नाही. का? जरी थकवा शीण आला, जेव्हा आम्ही महाद्वारामध्ये गाभाऱ्यामध्ये प्रवेश केल्याबरोबर भगवंताचं सगुण साकार निर्गुण निराकार रूप पाहिल्याबरोबर देहाचा विसर पडतो. भगवंताचं रूप पाहिल्याबरोबर. पाहता पाहणे दुरी शारोनिया तुहारी श्रीहरी पाहिला डोळी भरी. पाहता पाहणे दुरी तुका म्हणे डोळा विठू बैसला सावळा सावळा रूप पाहिलं, चित्ताला समाधान. पाहता ओ हरी पाहता ओ, पाहता ओ हरी पाहता ओ हरी पाहता ओ, पाहता ओ हरी पाहता पाहता ओ हरी पाहता ओ, ध्यान लागले या चित्ताओ सावळा ओ हरी. भक्तांनी भगवंताला पाहिल्याबरोबर, दर्शन झाल्याबरोबर देहाचा विसर रूपी जळले लोचन, पायी स्थिरावले मन, देहभाव हरपला, तुझ पाहता विठ्ठला विठ्ठल विठ्ठल. टाळी वाजवा, प्रत्येक टाळी वाजवा.
रखुमाई. वारी टाळकरी हा पाऊल पाऊल वसंता.
संतश्रेष्ठ या यूट्यूब चॅनलवरील नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. शेअर, लाईक नक्की करा.